नमस्कार मी प्रणिता बोरसे जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आता बातमी आहे गौरी गरजे आत्महत्या प्रकरणाची गौरीची आत्महत्या नाही तर आमच्या मुलीला मारलंय गौरीच्या डोक्यावर पोटावर जखमा होत्या गौरीच्या आईवडिलांनी हे आरोप केलेत एसआयटी स्थापन करून माझ्या मुलीला न्याय द्या अशी मागणी गौरीची आई करते दोन आरोपी अजूनही मोकाट असल्याचं गौरीच्या वडिलांचं म्हणणं आहे तर गौरी पंकजा मुंडेचा पीए अनंत गरजेची पत्नी गौरीच्या आईवडिलांकडून हे आरोप करण्यात आलेले आहेत आपल्या मुलीला मारलेला आहे असा आरोप त्यांनी केला नाही जे जे सत्तेत असतील विरोधी पक्ष असतील त्यांना मुली आहेत ना साहेब एकच मला मुलगी का एवढी सगळे कुणी ज्यांच्या आता सत्ता असेल जर सत्तरी विरोधक कुणी असेल ते नाही का म्हणजे मामाला न्याय द्यावा आमच्या मुलीला न्याय दोन हजार एकवीसला त्यांनी एका मुलीबरोबर त्याचा मी रिपोर्ट बी शेअर केला मुलीने पाठवून ठेवला होता पण मला सांगितलं की वा कोणाला सांगू नका आणि आपले सायन्स बीडच नाही सगळ्या महाराष्ट्र हिंदू धर्मात मुलगी एकदा दिली म्हणजे गेली त्यामुळे तिने आम्हाला दडपण दिलं की पप्पा माझा संसार उद्वस्त होईल तुम्ही सांगू नका आनंद ते ना हो जो, जो तिचा मालक होता आरोपी आता सध्याचा त्यांनी त्यांनी सांगितलं की मी आत्महत्या करीन तुला मारीन मग त्या धाकामुळं आम्ही कोणाला सांगितलं नाही आणि दोन महिन्यापूर्वी त्याला ते कागद मिळून आला मग मला सांगा मी जर एखादा गुन्हा केला तर माझ्या मिसेसला कळलं असा तर कागद ठेवील का म्हणजे याचा उद्देश तिला टॉर्चर बी करणार होता पण ती एवढी स्ट्रॉंग होती तेवढं वाचून तेवढं करून सुद्धा ती तिथंच राहिली म्हणली एसआयटी एसआयटी तपासणी झाली पाहिजे एसआयटी मार्फत टीनेच खरोखर तिला डाय भेटणार आहे कारण हे बाकीचं माझा विश्वासच नाहीये कारण त्या आनंदचे दोन मोबाईल असताना एकच मोबाईल जप्त केलेला आहे एक मोबाईल त्याच्याकडे जप्त केलेला नाहीये आणि पारदर्शकता काहीच नाहीये काय तुमचं काय दोन दोन तीन दिवस झाले ना हे होऊन सगळं काहीच नाहीये कोण काय करत आहे कोण काय करत नाही काहीच नाही एसआयटी शिवाय कळणारच नाही आपल्याला काय होणार आहे ते